मित्रो, एका सुशिक्षित बेरोजगाराची ही प्रेरक कहाणी आहे. ही कहाणी यासाठी ऐकायची, ही सगळ्यांसाठी उपयुक्त आहे, कारण यश जन्माला कसं येते हे आपल्याला यातून शिकायला मिळेल. मग तो परेशान होता, पैसे नव्हते, पैसे नसल्यामुळे अपमानाचे, उपेक्षेचे, दुर्लक्षिततेचे चटके त्याला सहन करावे लागत होते. अनेक सुविधापासून त्याला वंचित राहावं लागत होतं, मानसन्मानापासून वंचित राहावं लागत होतं. भूतकाळ जसा अंधकारमय होता तसाच भविष्यकाळही अंधकारमयच दिसत होता. अशा परिस्थितीमध्ये पण त्याचा स्वभाव चांगला होता. पण त्यांनी त्यांच्या मार्गदर्शकाला विचारलं की आता मी किती दिवस नोकरीची वाट पाहू? त्यांनी सांगितलं, मार्गदर्शकाने, वाट पाहिल्यानंतर वाट लागून जाते, वाट चालली तर यश मिळते. मित्र हो, यश म्हणजे वाट पाहणेच नव्हे, तर यश म्हणजे वा अखंडितपणे वाटचाल करणं. यश म्हणजे अडचणी, अडथळे, प्रश्न, समस्या वर मात करणं. नक्की यशाच्या मार्गावर फुलंच अंतरलेले असतात अशी जर कोणाची अपेक्षा असेल तर ती स्वप्नाळू माणसं आहेत. वास्तवात तसं नसते. वास्तवामध्ये तुम्हाला अडचणीत आणणारे, अडथळे निर्माण करणारे, तुम्हाला प्रश्न निर्माण करून, समस्या निर्माण करून तुम्हाला परेशान करणारे लोक असतात. गोड गोड बोलूनही तुमचा काटा कसा काढता येईल याचा विचार करून सोबत राहणारे पण असू शकतात. अशाही सिच्युएशनमध्ये तुम्ही नकारात्मक विचार नका करू. अडचणी आहेत, अडथळे आहेत, प्रश्न आहेत, समस्या आहेत, प्रतिकूल परिस्थिती आहे, हे सत्य आहे, नाकारता येणार नाही. पण हे सत्य आहे जितकं खरं आहे, पण ही परिस्थिती बदलता येते तितकंच खरं आहे. याला काय पुरावे आहेत? तर अनेक यशस्वी माणसाच्या कहाण्या तुम्ही ऐकल्या असतील, वाचल्या असतील, पाहिल्या असतील, तर तुमच्या लक्षात येईल त्या माणसांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. ज्यांच्या हाती शून्य होते नावाचा एक ग्रंथ आहे, तुम्ही वाचू शकता. तर अडचणी, अडथळे, प्रश्न, समस्या हे नसतात कोणाला. भविष्याविषयी शाश्वती काय? बरेच जण विचारतात, सर मी हे करतो परंतु काय खात्री काय, गॅरंटी काय? गॅरंटी असल्यानंतर तर काय म्हणजे आव्हानच नाही ना. मग गॅरंटी असेल तर आव्हान नाही. आणि यश मिळवण्यासाठी यशाच्या समोर आव्हान असतेच नेहमी.
त्याला गॅरंटीचे सर्टिफिकेट्स कोणी आणून देत नाही. त्याला आव्हानाचे आव्हान हेलकाव्या आव्हान खुला खुणावत असते. येतोस का बघ, ते दंड थोपटून असते. बरेच जण आव्हान पाहूनच गर्भगळी गर्भगळीत होतात आणि थांबतात. नको बाबा, दुरून नमस्कार. जे आव्हानाला आव्हानाच्या छातीवर लात मारून थयथया नाचण्याची हिंमत ठेवतात तीच माणसं यश संपादन करतात, तीच माणसं आपला इतिहास निर्माण करतात. भयभीत होऊन सातत्यानं पळणारी माणसं समस्या, अडचणी, अडथळे, आव्हानांना, संकटांना घाबरून पळणारे माणसं सातत्यानं इतिहास निर्माण करू शकत नाहीत. हां, काही वेळ थोडीशी तडजोड करणं, काही वेळेस थोडासा मार्ग बदलणं, याला पळपुटे म्हणा पणा म्हणत नसतात. हा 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 यशाचा यशाची एक नीती असते ते. जशी गनिमी कावा एक पद्धत होती तशी एक पद्धत असते ते. तर मित्र, तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो की स्वतःचं शून्य बॅलन्स असणाऱ्या त्या मुलाने त्याचा स्वभाव चांगला असल्यामुळे काही जणांकडून काही जण सहकार्य करतो, थोडं भाव सहकार्य करतो, जितकं काही सहकार्य करतील तितकं सहकार्य घेऊन त्याने एक छोटंसं हॉटेल सुरू केलं. हॉटेल सुरू केल्यानंतर आलेल्या पैशातून उदरनिर्वाहासाठी लागणारे पैसे ठेवून आणि हॉटेल चालण्यासाठी लागणारे थोडेसे पैसे ठेवून त्यांनी त्या जे काही नफा होता त्या नफ्यातला काही भाग ज्यांचे पैसे उसने घेतले होते त्यांना ते देत राहिला. आता पैसे मिटत आहेत, मिटत आलेले होते, जवळपास मिटलेलेच होते, पण काही जणांचे थोडेसे राहिलेले होते. अशाच प्रस अशाच वेळी एके दिवशी अचानक त्याच्या हॉटेलला आग लावण्यात आली. कारण तुमचं यश काही जणांना पाहवत नाही, तेव्हा ते अशा काही उद्योग करत असतात. तो त्यावेळेस हॉटेलमध्ये नव्हता, तो सामान आणण्यासाठी आणि शहरामध्ये गेलेला होता. त्याला वाटेतच ही बातमी देण्यात आली की तुझं हॉटेल, तो सामान घेऊन येत होता. एकाने त्याला विचारलं, काय घेऊन चाललास, तुला माहीत नाही का म्हणला, माझ्या हॉटेलला हे सामान मी घेऊन जात असतो. तो हसायला लागला. काय वेडा आहेस रे म्हणला. काय वेडा होय ना, काय वेडापणाचं काय याच्यात म्हणला. अरे तुझा हा हॉटेल जळून गेले ना म्हणला, जाळून टाकलं म्हणला तुझं हॉटेल. त्यानं म्हणलं जाळून हॉटेल टाकले, स्वप्न नाही टाकले, महत्वाकांक्षा नाही टाकली.
जिद्द नाही टाकली, परिश्रम घेण्याची तयारी नाही जाळून टाकली, पुन्हा त्या ठिकाणीच मी हॉटेल उभे करेल. आणि त्यांनी सांगितलं, अरे हे कसं काय शक्य आहे तुला? अरे शून्यातूनच विश्व निर्माण केलेलं होतं, त्याला शून्यावर परत विश्व निर्माण करता येते. म्हणजे जेव्हा मी हॉटेल उभं केलं तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं. मी माझ्या वर प्रेम करणारे, मला सहकार्य करणारे, माझ्याविषयी सद्भावना बाळगणाऱ्या शेकडो लोकांपैकी काही लोकांनी कडून मी घेतलेल्या मदतीवर मी ते हॉटेल उभं केलं होतं. आणि ही गोष्ट मी यशाच्या दिशेनंच चाललेलो होतो. मला थांबवता न आल्यामुळे मला जाळण्यात आलेलं आहे, म्हणजेच माझ्या हॉटेलला जाळण्यात आलेलं आहे. तरी अशा वेळी माझ्या मनामध्ये अजून जिद्द, अजून परिश्रम घेण्याची उर्मी अजून वाढलेली आहे. तर अशा प्रसंगी मला माझे चाहते जे असतील ते उद्या येतील मला भेटायला आणि ते म्हणतील की तू पुढे उभाच राहा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. अशा सोबत असणं आहो म्हणणाऱ्यांकडनं परत मी पैसे उसने घेईल आणि पुन्हा अधिक चांगल्या पद्धतीने काम करेल. का आता आतून अजून जाळ जास्त पेटलेला आहे यशासाठी. मला कोणावर जळायचं नाही. मला यशासाठी माझी एनर्जी, माझं परिश्रम, माझं शहाणपण, माझं कौशल्य मला लावायचं आहे. कोणाचा तरी शोध घेत बसणं त्यात मला आता वेळ घालायचा नाही, तर मला माझं विश्व निर्माण करण्यासाठी मला वेळ द्यायचा आहे, असा तो विचार करत होता. आणि मग त्यांनी परत हॉटेल परत उभं केलं, परत त्याच दिशेनं भव्य दिव्य यश संपादन करण्याच्या दिशेनं प्रयत्न त्यांनी चालवले. मित्र, ही प्रेरणादायी गोष्ट एवढ्यासाठीच आपल्यासमोर मी ठेवलेली आहे. तर असे काही प्रसंग तुमच्यासमोर आले तरी ज्यांना पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करता येते आणि पुन्हा पुन्हा करता येते, यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. यासाठी काही प्रेरक गोष्टी, प्रेरक कहाण्या, प्रेरक कथा, प्रेरक इतिहास आपण वाचला पाहिजे. कारण मन, मेंदू आणि हे जे मस्तक आहे ना, ते सामर्थ्यशाली केल्यानंतर हे सामर्थ्यशाली असतं आपलं.
काही एक गोष्टी तुमच्यासमोर सांगतो. ठीक आहे, थांबावं लागलं, थोडा वेळ थांबावं लागलं म्हणजे जीवन संपलेलं असतं ना, असं कोणी सांगितलं? बॉलर जेव्हा पाठीमागे जातो याचा अर्थ तो पाठीमागे जात नाही, तर बॉल गतीनं पुढं पाठवण्यासाठी, बॅट्समॅनच्या दिशेनं गतीनं बॉल पाठवण्यासाठी आणि विकेट घेण्यासाठी तो जोरात पाठीमागे जातो. थोडा वेळ पाठीमागं जावं लागलं म्हणजे तुम्ही अपयशी नसता, ही गोष्ट स्वतःला सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांना तह करावा लागला आणि आपले काही किल्ले द्यावे लागले, तर महाराजांनी तह केला म्हणजे पराभवाची मानसिकता स्वीकारली असं नाही, तर विजयाची उमेद कायम ठेवून परत हे किल्ले कायम मी हातात घेणारच आहे, हा दुर्दम्य विश्वास महाराजांच्या मनामध्ये होता आणि तशा कल्पना त्यांच्याकडे होत्या, तसे त्यांच्याकडे योजना होती आणि त्यासाठी परिश्रम घेण्याची तयारी होती, व्यूहरचना रचण्याची बुद्धिकौशल्य त्यांच्याकडे होतं आणि त्या जोरावर त्यांनी परत घेतली. परत मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे, नशीब नावाची गोष्ट व ज्यांच्या डोक्यात घुसलेली असते ना, ती माणसं बऱ्याचदा थोडंसं अपयश आलं की पराभूत झालं की आता काही नशीब आपलं फुटकंच आहे म्हणून स्वतःला दोष देत, नशिबाला दोष देत आयुष्य रडत पडत काढतात. तर ज्यांना यशस्वी व्हायचं असते त्यांना ते मात्र तसं नाही करत. त्यांचा परिश्रमावर, कारण परिश्रमातूनच यश मिळते यावर त्यांचा विश्वास असतो. पाण्यावर लोणी काढणारी चतुराई, कोलेवा कोलेबाज, चतुर, धूर्त हे पाण्यावर लोणी काढण्याचा प्रयत्न करतात. आणि जी माणसं अस्सल असतात ती माणसं परिश्रमातून यश निर्माण करण्यावर आणि स्वतःच्या बळावर, स्वतःच्या बुद्धिकौशल्यावर, स्वतःच्या संघटन कौशल्यावर यशस्वी होण्याचा प्रयत्न करतात. कोणाच्या तर कोणाला तरी खाली पाडून, कोणाला तरी खोटं फसवून यश मिळवून मिळवण्यासाठी ती माणसं पुढं जा प्रयत्न करत नाही. तर त्यांचा सच्चा मार्ग असतो यशाचा आणि तीच माणसं नायक असतात. हां, खलनायकालाही खलनायकही यशस्वी होतात, ते धूर्त मार्गानं, ती कटकारस्थानानं, कपटीपणानं, बेकायदेशीर मार्गाने ते पण यशस्वी होतीलच, परंतु ते नायक म्हणून गाजले जात नाहीत. र इतिहासाच्या पानापानात आणि सज्जनांच्या मनामनात त्यांना स्थान नसते. जे परिश्रमातून सच्च्या मार्गाने, सत्याच्या मार्गाने, विधायक मार्गाने घामातून ज्यांनी यश संपादन केलेलं असते तीच माणसं नायक म्हणून जगासमोर वंदनीय ठरतात. मित्र, नशीब हा जो काही भाग आहे, एकदा असं एक शेतकरी, कोणाची तरी कृपा, देवाची कृपा, एक जण नशीब, एवढ्याच गोष्टी डोळ्यासमोर ठेवतात. हे फक्त यशस्वी झाल्यानंतर टाइमपास म्हणून बोलायचे शब्द आहेत हे. तर एक शेतकरी, त्याला असं शेत देण्यात आलं, अतिशय पडीक होतं, बाबळी वा बाबळी वाढलेल्या होत्या, त्याच्यात ख खड्डे खुड्डे होते, आजूबा कुठं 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 दगडं होते. त्यांनी हे परिश्रम घेऊन एक दोन वर्ष पूर्ण जमीन स्वच्छ करून घेतली अख अखंडित प्रयत्नाने. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी पेरणी केली आणि खूप छान पीक आलं. एक असाच व्यक्ती तिथं उन्हाच्या वेळी, काय शेती आहे म्हणले तुमची, काय पीक आले शेतामध्ये. त्यांनी विहीर पण खोदली होती स्वतःच्या परिश्रमातूनच, त्यामुळं उन्हाळ्यात सुद्धा पीक हिरवगार दिसत होतं. काय नशीब आहे तुमचं म्हणले, काय देवाची कृपा, देवाची साथ झाली की असं होते म्हणलं त्याने, देवामुळंच हे घडलं सगळं म्हणलं त्याने. ही जमीन मध्ये जे दिसतंय ते, त्याने म्हणलं हे हजारो खूप वर्षा खूप वर्षे ही जमीन देवाच्याच ताब्यात होती म्हणलं. म्हणजे कित्येक वर्षे या ठिकाणी कोणीच पिकच घेतलं नव्हतं म्हणलं. ही जमीन मी कष्ट केली, कष्ट करून या जमिनीमध्ये हे पीक उगवलेलं आहे म्हणलं. याच्या अगोदर देवाच्या ताब्यात होते म्हणलं, देवाच्या ताब्यात होते तेव्हा काय पण नव्हतं म्हणलं, तिथं सगळे कुठलंच पीक नव्हतं. आणि नशीब वगैरे हे काही प्रकार माझं मी विश्वास ठेवत नाही म्हणलं, यामुळे मी हे केलेलो आहे. मित्र, विचार कसा करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. यशस्वी माणसं विचार कसा करतात कुठल्या परिस्थितीत हे देखील आपण शिकणं गरजेचं आहे. जेव्हा आव्हान आलं तेव्हा संधी आहे म्हणतात, मौका आहे म्हणतात. यशस्वी माणसं प्रश्न निर्माण झाले की उत्तर आहे म्हणतात, समस्या निर्माण झाली की समाधान आहे म्हणतात. कधी त्याला कोणी काही करू, तू आता काही करू शकत नाहीस असं जेव्हा त्याला म्हटलं जातं, यस मी करू शकतो, I can do it, अशा पद्धतीचा त्यांचा विचार असतो. त्याचा आणि यशस्वी माणसाचा सातत्यानं सुधारणेवर भर असतो, बदलावर भर असतो. कारण परिवर्तनाशिवाय यश हाती येत नाही. जसंच्या तसाच मी राहतो आणि तशाच अवस्थेमध्ये मी भव्यदिव्य यश संपादन करतो, हे सगळं येड्याचा बाजार आहे मित्र. झिरो असणारी माणसं हिरो होतात ते परि परिश्रमाच्या जोरावर. अपयशी माणसाला नेहमी अपयश दिसते, तर यशस्वी माणसं जे होतात अपयशाच्या काळातही त्यांना यश दिसते आणि यशावर नजर ठेवून ती माणसं काम करतात. आणि त्यांना कुठल्या जे काही बदलाचा बदला घेत ते बसत नाहीत फारसं, तर ते बदल करण्यावर, परिवर्तन करण्यावर त्यांचा भर असतो. आणि एकदा एक काय झालं, एक जुमा व्यक्ती डब्बा डब्बा काढायचा, डब्बा काढला की तुझ्या मायला नसलं असलं किती दिवस खाऊ म्हणायचं, काय खावं म्हणायचं, असलं काय खावं, हे असलं आहे, आणि खा तसाच खायचा. त्याला विचारण्यात आलं की हे तू काय खातोस, तर तो म्हणला मी खिचडीच खातो रोज. मग तुला काय पाहिजे? मला चपाती आवडते म्हणला, चपाती भाजी आवडते, भाकर भाजी आवडते. बर, मग मग तू घरच्यांना सांग ना म्हणलं हे असं करून द्या. नाही ना, मला घरी कोणी नाही म्हणलं, मी एकटाच राहतो म्हणलं. मग हे कोण करते? हे मीच करतो म्हणलं. आता मला म्हणलं तुला जर हे तुला जर चपाती खायची असेल, भाकरी खायची असेल, भाजी खायची असेल तर ती तुला करावी लागेल ना. तू रोज उठतोस आणि काहीच करत नाहीस आणि तेच करून आणतोस आणि त्याच्यावरच नावं ठेवतोस. तुम्ही ज्या तेच जीवन जगून त्याच जीवनाला नावं ठेवल्यानंतर आयुष्यभर नावं ठेवतच बसावं लागेल. मग अपयशी माणसं स्वतःला नावं ठेवत बसतात आणि दुसऱ्याला नावं ठेवत रात्रंदिवस बसतात. ती माणसं जीवनात यशस्वी होत नाहीत. जी माणसं जिथं काही चुका आहे, जिथं गुन्हे आहे, जि ते दूर दूर दुरुस्त करतात. मग त्यांनी सांगितलं तू तर बदल कर. मग त्याला मार्ग सांगण्यात आला. मग त्यांनी चपाती करायला, भाकरी करायला शिक शिकायला सुरुवात केली आणि मग त्यांनी ते खायला सुरुवात केली. त्याने विचार केला की अरे अनेक दिवस मी विनाकारणच काहीच बदल न करता, काहीच कृती न करता सगळं अपेक्षाचाच बाजार मांडला होता आणि दुःखाचा शि दुःखाचा शिकार झालो होतो मी. मित्र, तुम्हाला बदल करावा लागेल तरच नवा इतिहास निर्माण होऊ शकते. अशा बदलांच्या अनेक गोष्टी तुमच्या जीवनामध्ये असतील तर ते आठवा, त्या लिहून काढा. यशस्वी माणसांना भेटा. यशस्वी माणसाचे काय गुण असतात सांग सांगता येते ते बघा. यशाचे रहस्य या नावानं, यशाचे बद्दल अनेक व्हिडिओ मी या अगोदरही बनवलेले आहेत, ते सुद्धा ऐका, पाठीमाग आहेत. तर आणखीन अशाच काही नव्या विषय घेऊन आपण पुढच्या भागात भेटणार आहोत. मित्र, आपण मला जी साथ देत आहात आणि अनेक गेल्या कोरोनाच्या काळापासून मी जे काही व्हिडिओ बनवत असतो ते अनेक चाहते झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि बाहेरच्या देशातलेही पाच दहा टक्के लोक लोक बघतात जे मराठी भाषिक असतील ते. तर मित्र, सांगण्याचा उद्देश हा आहे, आपण पेरत जाऊ, उगवतं, सगळंच उगवत नसलं तरी काही ना काही उगवते आणि हे उगवणं म्हणजे यश असते. हे उगवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागतात. परिश्रमावर विश्वास ठेवून वाटचाल करा. यशरूपी परीस तुमच्या हातात येईल, यशरूपी परी परमेश्वर तुमच्या हातात येईल, एवढी एक भावना व्यक्त करतो आणि तुमच्या आयुष्याच्यासाठी, तुमच्या यशासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.